विविध सहकारी संस्थांमधील अपहार आणि घोटाळ्याच्या घटना अनेक वेळा उघडकीस येत आहेत. कधी सोसायटीचा सचिव तर कुठं संस्थेचे संचालक मंडळ या घोटाळ्याला जबाबदार असतं. कर्ज पुरवठा करणाऱ्या बँकांचे अधिकारी आणि ऑडिटर यांची सुद्धा मिलीभगत अशा प्रकारच्या घोटाळ्यांना रान मोकळं करून देतेय. अशा परिस्थितीत आता केंद्र शासनानं सहकारातील अपप्रवृत्तींना लगाम घालण्याचं धोरण अवलंबलं आहे. त्यासाठी सर्वच विकास सोसायट्यांचं संगणकीकरण केलं जात आहे. या सोसायट्यांमधील सर्व व्यवहार ऑनलाईन पद्धतीनं पाहता येईल. त्यावर सहकार खात्याचाही वॉच असेल. शिवाय एस एम एसच्या माध्यमातून सभासदांना त्यांच्या खात्यावरील उलाढालीची माहिती मिळणार आहे. त्यासाठीची गो लाईव्ह प्रणाली लवकरच सुरू होईल, अशी माहिती विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांनी दिली.
सहकारी संस्थांमध्ये गेल्या काही वर्षात अपहाराच्या घटना वाढत आहेत. कधी विकास सोसायटीचा सचिव सभासदांच्या नावावर परस्पर पीक कर्ज उचल करतो, तर कुठं संस्थेचा अध्यक्ष किंवा काही संचालक भ्रष्टाचारी कारभार करतात. पतसंस्था, दूध संस्था आणि इतर सहकारी संस्थांमध्येही कमी अधिक प्रमाणात अशा अपप्रवृत्ती पाहायला मिळतात. काही लेखापरीक्षक निर्भीडपणे घोटाळे उघडकीस आणतात, तर काही जण संस्थेतील घोटाळेबाजांशी संगनमत करून चुकीचा ऑडिट रिपोर्ट तयार करून त्यावर पांघरूण घालतात. शिवाय त्यातून आपलं उखळ पांढरं करून घेतात. पण या सगळ्यात सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी भरडला जातो. विकास सोसायट्यांमधील अपहार रोखण्यासाठी केंद्र सरकारनं नवा उपाय शोधलाय. सर्वच विकास सोसायट्यांचं संगणकीकरण करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू असून पहिल्या टप्प्यातील काम पूर्ण झाल्याची माहिती विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांनी दिली. भारतात त्र्याण्णव हजार विकास सोसायट्यांची नोंदणी झाली आहे. त्यापैकी चौऱ्याहत्तर हजार सोसायट्यांचं प्रत्यक्ष कामकाज सुरू आहे. महाराष्ट्रातील विकास सोसायट्यांची संख्या वीस हजार आठशे असून Kolhapur जिल्ह्यात एक हजार नऊशे पन्नास विकास सोसायट्या आहेत. जिल्ह्यातील एक हजार सहाशे छप्पन्न विकास सोसायट्यांमध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीची यंत्रणा उभारण्यात आली आहे. या विकास संस्थांना संगणक, प्रिंटर, हार्डवेअर, इंटरनेट पुरवण्यात आलंय. त्याशिवाय संगणकासाठी बंदिस्त खोली असेल. पहिल्या टप्प्यात विकास सोसायट्यांमधील सभासदांचा संपूर्ण डाटा संगणकावर अपलोड केलाय. दुसऱ्या टप्प्यात डी टी सी प्रणालीवर सभासदाचं नाव, त्याचं पीकवार जमीन क्षेत्र, पीक कर्ज, खावटी कर्ज, कर्जाचे किती हप्ते भरले, व्याज किती, मुद्दल किती अशी संपूर्ण माहिती अपलोड करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलंय. आता तिसऱ्या टप्प्यात संपूर्ण ताळेबंद गो लाईव्ह प्रणालीत अपलोड होणार आहे. या प्रणालीच्या माध्यमातून आपल्या खात्याची संपूर्ण माहिती शेतकऱ्याला त्याच्या मोबाईलवर पाहता येणार आहे. त्याशिवाय कर्ज देणारी बँक, नाबार्ड, तालुकास्तरीय सहकार सहनिबंधक, जिल्हा उपनिबंधक आणि राज्याच्या सहकार आयुक्तांपर्यंतच्या घटकांचा त्यावर वॉच राहणार आहे. प्रत्येक सभासदांच्या खात्यावरील सर्व आर्थिक व्यवहार या प्रणालीच्या माध्यमातून पाहता येणार आहेत. प्रत्येक सभासदाला आपल्या खात्याची क्रेडिट आणि डेबिटची माहिती एस एम एसच्या माध्यमातून मिळेल, अशी माहिती विभागीय सहनिबंधक अरुण काकडे यांनी दिली.
त्यामुळे मे महिन्यापर्यंतचा ताळेबंद आम्ही लेखापरीक्षकाकडून सर्टिफाय करून घेणार आणि गो लाईव्ह करणार. म्हणजे यापुढे त्या आकड्यात बदल होणार नाही. ती सगळी माहिती सभासदाच्या आधार लिंक मोबाईलवर तुम्हाला ज्या त्या सभासदाला आपलं खातं बघायला मिळणार. म्हणजे माझ्या खात्यावर जमा झाले, खर्च पडले, डेबिट क्रेडिट सगळं बघायला मिळणार. डिव्हिडंड जमा झाला का नाही माझा, कर्ज रकमा भरलेला जमा झाला का नाही, तुम्हाला रिसीट आणि कागद बाळगायची गरज लागणार नाही. आणि त्यामुळे सभासद या बाबतीत संपूर्ण जागृती त्यांची करणं हे एक आमच्यासमोरचं पुढचं प्रशिक्षणाचं काम आहे. आणि हे सुरू झाल्यानंतर काही कालावधीत ते अंगीकारलं जाईल, लोकांना ते स अंगी सवय लागेल त्याची किंवा.
Kolhapur जिल्ह्यातील बोलोली इथल्या केदारलिंग विकास सोसायटीमध्ये तीन कोटी रुपयांचा अपहार उघडकीस आलाय. त्याशिवाय कोवाड, अडकूर, मुगळी, चंदगड इथल्या सोसायटीमध्येही सचिव आणि संचालक मंडळानं घोटाळे केल्याचं उघडकीस आलंय. Kolhapur जिल्ह्यातील एकशे त्र्याहत्तर, साताऱ्यातील अडुसष्ट आणि सांगली जिल्ह्यातील पासष्ट घोटाळ्यांची सध्या सुनावणी सुरू आहे. अपहार करणाऱ्यांवर सहकार विभागामार्फत चौकशी होते. संचालक मंडळ बरखास्त करणं, फौजदारी दाखल करणं आणि अपहाराची रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया राबवली जाते. पण आता प्रत्येक व्यक्तीनं आर्थिक साक्षर झालं पाहिजे. घोटाळेबाजांवर शासनाकडून कारवाई होईलच, पण नागरिकांमधील आर्थिक साक्षरतेमुळेच अशा प्रकारच्या अपहार आणि आर्थिक घोटाळ्यांना पायबंद बसेल.